भारतीय संस्कृतीत नाही तर संपूर्ण जगात गोमातेचा मोठा सन्मान केला जातो. हाच धागा पकडून सोलापूर शहरातील पूर्व मंगळवार पेठेत आस्था सामाजिक संस्थेने एका गॅरेजमध्ये चक्क गोमातेसाठी अन्नछत्र उघडले आहे. दररोज आठ ते दहा गायी थेट गॅरेजमध्ये येतात आणि चपात्या खाऊन परत जातात.
आस्था सामाजिक संस्था गेल्या दहा वर्षापासून जे फुटपाथ फुटपाथावरील गोर गरीब, वंचित, बेघर, निराधारांना रोज शंभर जणांना अन्नदानाचं काम करते. या अन्नदानाबरोबरच ज्या आस्था सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये रोज मुख्य प्राण्या मुख्य प्राणी तिथे येतात, म्हणजे गायी वगैरे येतात रोज नित्य नियमाने सकाळ, दुपार, संध्याकाळ आत आमच्या सामाजिक संस्थेच्या ऑफिसमध्ये येऊन विविध प्रकारचे खाद्य, चपाती, भाकरी असू दे, काकडी, टमाटे, जे काही अन्नदान अन्न आहे ते अन्न आमच्या आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटे यांची संकल्पना आली की आपण माणसांना अन्न देतो पण या मुख्य प्राण्यांना कोण देणार? मुख्य प्राणी देखील एक जीवच आहे, हे भावना समजून त्या त्यांना रोज या ठिकाणी मुख्य प्राण्यांना देखील आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांना खाद्य दिलं जातं. हा उपक्रम गेल्या एक वर्षापासून चालू आहे. एक आस्था जेणेकरून इतर माणसाबरोबर मुख्या जनावरांना देखील एक आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अन्नदानाच्या या ठिकाणी मुख्या प्राण्यांसोबत खाद्य दिलं जातं. धन्यवाद.
गॅरेजमध्ये कितीही काम असला तरी आनंद तालिकोटी हे गायींना अन्नदान केल्याशिवाय राहत नाही. सकाळ, दुपार व संध्याकाळ या तिन्ही वेळेस गायींना चपात्या खाण्यासाठी दिले जातात. तसेच नागरिकांकडून दिलेल्या भाजीपाला देखील या ठिकाणी गायींना खाण्यासाठी दिले जाते. Irfan Patel, news eighteen local, Solapur.